SAVI's study corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत अलंकारिक शब्द. या शब्दांमुळे मराठी भाषेला सौंदर्य प्राप्त होते. एखाद्या शब्दाचा शाब्दिक अर्थ काहीही असला तरी त्याचा खरा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे ठरते. स्पर्धा परीक्षांमध्ये याच अलंकारिक शब्दांचा अर्थ आपल्याला सांगायचा असतो आणि यावेळी शाब्दिक अर्थ आपल्याला योग्य वाटल्यामुळे आपले मार्क तिथे जातात. आपण त्या शब्दाचा योग्य अर्थ समजू शकत नाही. चला तर मग आपण हेच मार्क्स वाचवण्यासाठी आजचा व्हिडिओ स्किप न करता पाहणार आहोत आणि त्याचा किंवा त्या शब्दांचा खरा अर्थ जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग सुरू करूयात. करावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस, म्हणजेच चिडका व्यक्ती. अष्टपैलू सर्व गुणसंपन्न. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख. अळवावरचे पाणी फार काळ न टिकणारी वस्तू. अरण्य पंडित म्हणजे मूर्ख मनुष्य. बघा, आपल्याला शब्दाचा शाब्दिक अर्थ न घेता त्याचा खरा अर्थ काय आहे ते आपण पाहत आहोत. ही गोष्ट लक्षात ठेवा. अरण्यरुदन म्हणजे ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर माणूस. उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खपणाचा सल्ला देणारा व्यक्ती. उंबराचे फूल म्हणजे अत्यंत दुर्मिळ अशी वस्तू. कर्णाचा अवतार दानशूर किंवा उदार माणूस. कळसूत्री बाहुली म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, म्हणजेच दुसरा व्यक्ती जसं सांगेल त्याप्रमाणे काम करणारा. कळीचा नारद म्हणजे भांडण लावून देणारा. काडी पहलवान म्हणजे हडकुळा माणूस. कुंभकर्ण झोपाळू माणूस. कुपमंडूक संकुचित दृष्टीचा. खडाजंगी म्हणजे जोरदार मोठे भांडण. खुशाल चेंडू चैनीखोर मनुष्य. खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे किंवा वाईट शब्दाने बोलणे. गर्भश्रीमंत जन्मापासून श्रीमंत असणारा व्यक्ती. गंडांतर भीतीदायक संकट. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेला व्यक्ती. गुळाचा गणपती मंदबुद्धीचा. गोगलगाय गरीब आणि निरुपद्रवी मनुष्य. गंगा यमुना म्हणजे अश्रू. इथे गंगा यमुना म्हणजे नदी हा अर्थ घेऊ नये. आपण बोलताना बोलतो की झाल्या गंगा यमुना चालू, म्हणजेच डोळ्यातून पाणी येणे.
गळ्यातील ताईत म्हणजे अत्यंत प्रिय अशी व्यक्ती. घरकोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा, नेहमी घरात राहणारा. चौदावे रत्न मार. छत्तीसचा आकडा म्हणजे शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार म्हणजे रागीट. टोळभैरव नासाडी करत फिरणारे. ताटाखालचे मांजर दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. दगडावरची रेघ म्हणजे कधीही न बदलणारे. दुपारची सावली अल्पकाळ टिकणारे सुख. देवमाणूस साधा भोळा मनुष्य. नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत. नंदीबैल होला हो म्हणणारा. पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. पाताळयंत्री कारस्थान करणारा. पांढरा कावळा निसर्गात नसलेली वस्तू. पिकले पान म्हणजे म्हातारा मनुष्य. इथे झाडाचा अर्थ लावायचा नाहीये, म्हातारा माणूस. पोपटपंची म्हणजे अर्थ न समजता पाठांतर करणे. बृहस्पती बुद्धिमान व्यक्ती. बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य. बोलाचीच कढी म्हणजे केवळ शाब्दिक वचन. भगीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न किंवा खूप प्रयत्न करणे. भाकडकथा म्हणजे बाष्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा म्हणजे कठीण अशी प्रतिज्ञा. मंथरा दुष्ट स्त्री. मारुतीची शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. मायेचा पूत मायाळू माणूस. मृगजळ म्हणजे केवळ आभास. मेषपात्र म्हणजे बावळट मनुष्य. रामबाण औषध अर्थ आहे अचूक गुणकारी. लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब स्त्री. लंबकर्ण बेअकली मनुष्य. वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नकार. वामनमूर्ती अर्थ आहे बुटका माणूस. शकुनी मामा कपटी मनुष्य. श्री गणेशा म्हणजे आरंभ करणे किंवा सुरुवात करणे. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालणारे काम. बघा, आज आपण इथेच थांबतोय. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.